नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. Laxman Utekar यांचा Chhaava सिनेमा सध्या सगळीकडे धुमाकूळ घालतो आहे. जवळजवळ तीनशे कोटींहून अधिकचा जो गल्ला आहे तो जमावलेला आहे. त्याचबरोबर विकी कौशल याच्या भूमिकेचं सुद्धा सगळ्या स्तरातनं कौतुक होत आहे. असं असताना या सिनेमावरनं आता काही वादसुद्धा रंगलेले आपल्याला पाहायला मिळतात. या सिनेमातल्या काही पात्रांबद्दल आक्षेप नोंदवण्यात आलेले आहेत आणि याच्यामधला जो इतिहासाचा संदर्भ दिलेला आहे, काही जी ज्या घटना दाखवलेल्या आहेत त्याच्याबद्दल आक्षेप नोंदवण्यात आलेले आहेत. या सिनेमामध्ये गणोजी आणि कान्होजी शिर्के यांचं पात्र दाखवण्यात आलेलं आहे आणि या पात्राच्या अनुषंगाने काही सीनसुद्धा या सिनेमामध्ये आहेत. पण यामध्ये आता शिर्के यांचे जे वंशज आहेत त्यांनी काही आक्षेप नोंदवलेले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना सिनेमामध्ये दाखवलेलं आहे ते फितूर झालेले आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. तसा इतिहास कुठेही सापडत नाही, कागदोपत्री तशी कुठली नोंद नाही आहे आणि त्यामुळे या सिनेमातनं हा सगळा भाग जो आहे तो वगळण्यात यावा आणि पुन्हा एकदा हा सिनेमा रिलीज करण्यात यावा अशी मागणी आहे ती शिर्के यांचे वंशज यांनी केलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात हे सगळं प्रकरण समजून घेण्याबद्दल आणि त्यांचे नेमके आक्षेप काय आहेत हे सगळं आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि आपल्यासोबत या सगळ्यावर बोलण्यासाठी शिर्के यांचे वंशज दीपक राजे शिर्के आहेत. आपण त्यांच्याकडे या सगळ्या संदर्भातली सविस्तर माहिती घेणार आहोत. सर, तुमचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. तुम्ही पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे आक्षेप नोंदवले होते.
धन्यवाद.
तुमचा आक्षेप होता त्या दोन पात्रांबद्दल, ज्या पद्धतीने ती पात्र सिनेमामध्ये रंगवण्यात आलेली आहेत किंवा त्यांचे संदर्भ देण्यात आलेले आहेत.
येस. बरोबर बरोबर.
नेमका अगदी थोडक्यात आम्हाला तुमचा आक्षेप समजावून घ्यायचा आहे.
हे पहा, नुकताच हिंदी चित्रपट जो Chhaava प्रदर्शित करण्यात आला त्यामध्ये खूप म्हणजे काल्पनिक Chhaava कादंबरी कादा Chhaava का नामक कादंबरीच्या माध्यमातून तो रिलीज केला किंवा त्यांची सेम स्टोरी घेण्यात आली असं चित्रपटामध्ये जे दाखवण्यात आलं.
हम्म.
परंतु कुठलाही ऐतिहासिक पुरावा, संदर्भ किंवा दाखला नसताना सुद्धा, ठोस पुरावा नसताना सुद्धा शिर्के घराण्याला तिथं बदनाम करण्यात आलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बघा, इतिहास खूप वेगवेगळे विषय आहे, कारण इतिहास हा अचानक पुढे येत नाही, कारण हा सगळं मोठा संशोधनाचा आणि मोठा इतिहास तज्ञ आणि बाकी सगळ्यांचा विषय असल्यामुळं आम्ही या राजे शिर्के घराण्या किंवा शिर्के घराण्याला जो आक्षेप होता याचा आम्ही पहिल्यापासून खंडन करतो.
हम्म. हम्म.
कारण कारण आम्ही दोन हजार नऊ रोजी केंद्रीय माहिती अधिकार दोन हजार नऊ अन्वये माहिती अधिकाराच्या माध्यमातून पुरालेख महासंचालक महाराष्ट्र शासन यांच्याकडे आम्ही विनंती केली होती की असा शिर्के घराण्याच्या विषयी काही आमच्या तुमच्याकडे पुरावा आहे का, जे की गणेश शिर्के किंवा अन्य शिर्के मंडळींनी आपल्या छत्रपती संभाजी राजेंना पकडून देण्यास त्यांचा हात आहे.
हम्म. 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 हम्म.
पण त्यांनी साफ नकार देऊन, मी तुम्हाला एक पत्र पण दाखवतोय की त्याच्या माहिती अधिकाराच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सांगितलं आलं की असा कुठलाही ऐतिहासिक पुरावा संदर्भ या म्हणजे महाराष्ट्र शासनाकडे नाहीये, पुरालेख संचालनाकडे नाहीये आणि ते आम्ही सांगू शकत नाही, तसा कुठलाही पुरावा नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
मग अशा पद्धतीने उतेकर ज्या पद्धतीने चित्रपट काढला, कुठल्याही शिर्के घराण्याला संमती न घेता, त्यांना विश्वासात न घेता, त्यांना डायरेक्ट गणोजी आणि कान्होजीच्या माध्यमातून जे खलनायक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे हे खरंच निषेधात्मक आहे आणि शिर्के घराण्याला प्रेरणादायक बदनामीकारक आहे. या छोट्याशा पात्रामुळे बघा, छोटीशी इतिहासात तुम्ही तोडमोड केली आणि समा जगासमोर आलं. चित्रपट खूप सुंदर आहे, त्याची स्तुतीच आहे, चित्रपटाला आमचा विरोध नाही. आम्ही पहिल्यापासूनच पहिल्या दिवशी पत्र बघा, आम्ही चित्रपट रिलीज होण्याच्या आधी, हे पहा, मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की चित्रपट रिलीज होण्याच्या आधी सात दिवस आधीच आम्ही सांगितलं होतं की हा चित्रपटामध्ये काही ऍक्सेप्ट कारण आम्हाला समज होतं, आमचे काही सूत्रांच्या माध्यमातून कळलं की शिर्के घराण्यांना तिथं दोषी दाखवले जाते. तर मग आम्ही ते मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सेन्सर बोर्डसह सर्व प्रशासकीय राज्यात टीम, दिग्दर्शक यांना सगळ्यांना लेखी आम्ही निवेदन आणि एक नोटीस दिली की अशा पद्धतीचा सीन दाखवू नये किंवा दाखवल्यास दाखवलं असलं तर आमच्याशी थोडं चर्चा करा, आम्हाला थोडेसे त्याचे ठोस पुरावे आम्हाला सादर करावे. परंतु कसल्याही पद्धतीचा त्यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळता केराची टोपली दाखवली त्या निवेदनाला, आमच्या आमच्या नोटीसला, आणि त्यांनी आपल्या मनमर्जीने या काल्पनिक चित्र आपल्या चित्रपटामध्ये रंगवलं आणि महाराष्ट्रभर, जगभर आमच्या शिर्के घराण्याची आणि महाराष्ट्रातली सर्व मराठी जनतेची त्यांनी अपमान केलाय आणि त्यांची फसवणूक केली.
पण लक्ष्मण उत्तेकर यांचं म्हणणं आहे की जी कादंबरी आहे Chhaava, त्या कादंबरीमधले संदर्भ आम्ही घेतलेले आहेत आणि त्या कादंबरीमध्ये जशा पद्धतीने पात्र लिहिले तशा पद्धतीने आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला, आम्ही काही वेगळं केलेलं नाहीये.
बघा, एक Chhaava कादंबरी आहे, इतिहास नव्हे. कादंबरी किंवा पुस्तक इतिहास होऊ शकत नाही. म्हणून मला असं वाटतं ते संशोधन संशोधन व्हावं. आज आपण समकालीन वेगवेगळे पुरावे बघितले तर ह्याच्याकडे कुठलाच अधिकार नाहीये. आज तुम्ही सांगता बघा, चार पाच पुरावे तर वेगवेगळ्या पद्धती, भारतीय पुरालेख संचलनाचं आमचं पत्र आहे, त्यांनी सांगितलं की शासनाने की बाबा असा कुठला पुरावा नाही, असं कोणी सांगू शकत नाही, तरी सुद्धा त्यांनी लिहिलं. त्यानंतर फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की तिथं ह्या ह्या पद्धतीने शिर्के घराणा घराण्यामध्ये म्हणजे शिर्के घराणे नाही म्हणून किंवा बाकीचे कुठले कारकून बारकून कोण आहे, सरचिटणीस आहे, ते संशोधनाचा भाग आहे. आम्ही कुणाचं नाव घेऊन सामाजिक तेढ निर्माण करणार नाहीत, कारण आपल्याला महाराष्ट्र आणि देश एकसंघ ठेवायचा आहे, एक दुसऱ्याशी एक सलोखा आणि एक समन्वयाचं चांगलं वातावरण निर्माण करून आपल्याला देश पुढे न्यायचा आहे. परंतु एक दुसऱ्यात विष करून आज जे दूषित वातावरण, मला एवढं परत सांगायचंय की हेतुपूर्वक कटकारस्थान निर्माण करून आज जो महाराष्ट्रामध्ये जे दुफळी माजवण्याचा प्रयत्न करताय, अराजकता माजवण्याचा जो कोणीतरी प्रयत्न करताय, हे कुठेतरी फोडलं पाहिजे, थांबलं पाहिजे.
पण मग मला एक समजून घ्यायचं आहे, तुम्ही तुम्ही त्या घराण्याचे आहात आणि घराण्याचे वंशज आहात, तुम्हाला सगळा इतिहास माहिती सुद्धा असेल. ज्या वेळेला जे जो सगळा प्रसंग सांगितला तो संगमेश्वरचा आणि त्यानंतरची पुढची घटना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण त्यावेळेस शिर्के गणोजी आणि कान्होजी शिर्के नेमके कुठे होते, त्यांची नेमकी भूमिका काय सगळी होती याच्यामध्ये आणि पुढे त्यांचं काय झालं?
बघा, हा इतिहास खूप वेगवेगळा आहे. ganoji shirke, kanoji shirke, Gano Shirke Chhatrapati शिवरायांचे जावई, महाराणी येसुबाईंचे बंधू आणि हे सगळं असताना समकालीन बघा छत्रपती संभाजी राजे पकडल्यानंतर त्यांना त्यांचं पकडल्यानंतर जे काय पद्धतीने त्यांचं शहीद झाले किंवा देशासाठी त्यांनी स्वतःचा जीव गमावला, तरी सुद्धा बघा राजे शिर्के घराण्याचा पुढच्या म्हणजे छत्रपती शाहू थोरले यांच्या बरोबर सुद्धा एक राजे शिर्के शिर्के घराण्यातलीच मुलगी त्यांना दिली. बघा एक कुठला बघा एक तुम्ही लॉजिकल बघितलं बघा पुरावे कुठले नाहीत, कुणी जरी सांगितलं ते ठोस पुरावा कोणापाशी नाहीये. आणि त्याच समकालीन इतिहासामध्ये तुम्हाला दिसतंय की छत्रपती संभाजी राजे नंतर सुद्धा आपल्याला पुढच्या पिढीमध्ये त्यांच्या छत्रपती संभाजी महाराजांचा मुलगा छत्रपती थोरले शाहू यांच्या बरोबर शिर्के घराण्याची एक मुलगी सकराबाई सकराबाई शिर्के यांना दिलंय. आणि कुणी बघा कुणी आपल्या वडिलांना मारणारा हत्यारांचा किंवा त्यांचे जे आरोपी असतील तर त्यांच्या मुलावर त्यांच्या मुलीवर कुणी विवाह करणार नाही. अरे आणि महाराणी येसुबाई ह्या शिर्के घराण्यातल्या असल्यामुळं महाराणी येसुबाई पण त्या विचार केला असता की बाबा माझ्या पतीचा, माझ्या कुंकू पुसणाऱ्याचा घरामध्ये मी कशा पद्धतीने माझ्या मुलाला तरी त्यांची घरातली मुलगी देऊ शकत नाही. असं खूप लॉजिक आणि बघा सगळ्या गोष्टी पाहिल्या तर समकालीन सगळ्या गोष्टी संदर्भ केला तर शिर्के घराणं दूरपर्यंत तिथपर्यंत पोहोचणार नाही. बघा बळच खोटं नाटक करून मनघडण काल्पनिक इतिहास रंगवून जर जबरदस्ती जर एक ओरिजिनल खलनायक जे की सत्य लपून वेगळ्या पद्धतीने दुसऱ्या घराण्याला जर बदनाम केला तर हे महाराष्ट्रातील मराठा सर्व सर्व समाज सर्व जातीचा समाज ते मान्य करणार नाही. आणि कुणीतरी हे हेतुपरक करतंय. बघा आता जस्ट आता मी जस्ट मला कळालं मला एक बारा की सन्माननीय इंद्रजित सावंत साहेबांना एका कुणीतरी नागपूरकरांनी धमकी दिली जीवे मारण्याची. अहो हे काय चालणार नाहीये. बघा हे बघा आता मी पहिलंच म्हणत होतो की समाजात महाराष्ट्रात हे दुफळी आणि सामाजिक तेढ दूषित करण्याचं वातावरण जे होतंय ही पहिली पायरी. बघा तुम्ही चित्रपट हेतुपूर्वक दाखवला, त्यानंतर अशा गोष्टी होतात. म्हणजे तुम्हाला सांगायचंय काय, मी काय म्हणतोय, तुम्ही कुणाला दोषी ठरवण्यापेक्षा हे समाज चांगल्या पद्धतीने पुढे गेला पाहिजे, ह्याच्यावर काम केलं पाहिजे. मी म्हणतो शिर्के घराणे दोषी होऊ शकत नाही, तसेच सबळ पुरावे आमच्याकडे आहेत, परंतु जे दोषी जरी असतील तरी आता दाखवून त्याला काय होणार आहे, समाजात ते निर्माण करून आता काय हेतू साध्य करायचे, हे षडयंत्र आहे. मला असं वाटतं.
या सिनेमानंतर आणि तुम्ही आक्षेप नोंदवल्यानंतर याच्यावर अनेक डिबेट्स तुम्ही सुद्धा पाहिले असतील, इतिहासाचे नवीन नवीन व्हर्जन्स येत आहेत या सगळ्यामध्ये. तर तुम्ही त्या घराण्यातनं येता, तुम्हाला इतिहास माहिती असेल, तुम्ही तुमच्या वडिलोपार्जित तो सांगितला गेलेला असेल, अनेक वेळा याची चर्चा सुद्धा झालेली असेल. मला एक समजून घ्यायचं आहे, जेव्हा असा आक्षेप एका कादंबरीमध्ये लिहिलं जातं तो प्रसंग, त्यावेळेस तुम्ही त्याच्यावर आक्षेप नोंदवला होता का? आणि दुसरं म्हणजे या एक एक मी प्रश्न पूर्ण करतो. आणि चित्रपट आल्यानंतर जो आपण असं म्हटलं जातंय की गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी काही फितुरी केली नव्हती किंवा त्यांनी काही वाट दाखवली नव्हती, तर मग नेमकं या सगळ्या मागे कोण होतं, कोणामुळे छत्रपती संभाजी महाराज हे पकडले गेले होते?
बघा मुळातच कावा कावा नाम Chhaava नामक कादंबरी जे काल्पनिक आहे, त्याला कुठलाही आधार नाहीये. आता शिवाजी सावंत सत्तर सालापासून लिखाण केलं, एकोणसत्तर एकोणऐंशी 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 रोजी त्याचं सॉरी एकोणऐंशी रोजी त्याचं लिखाण होऊन एकोणऐंशी ला पहिली आवृत्ती आली, ऐंशी ला दुसरी आवृत्ती आली. अशा पद्धतीने आज बघा पन्नास वर्ष होत आले त्या लेखन आणि त्याला प्रकाशन होऊन आणि त्याचं रिसर्च होऊन पन्नास वर्ष. माझं वय सत्तेचाळीस आहे बघा. आम्ही त्यावेळेस छोटो होतो, आमचे पूर्वज आपल्या शेती धंदा आणि बाकीच्या व्यवसायामध्ये व्यस्त आहेत. कुणाला हे लिखाण वाचण्यासाठी कोणाला वेळ नाही, आपले पोट भरण्यासाठी आपापल्या पद्धतीने व्यस्त आहेत आणि त्याच्यात ते सुखी आहेत आणि खुश आहेत. परंतु अशा पद्धतीचं ज्याच्या हातात लेखणी आली त्यांनी मनगडन काल्पनिक चित्र रंगवायचं आणि मनाने लिहायचं आणि त्या सगळं विकिपीडियात ते मिळतंय. आत्ता आम्हाला समजतंय. मग आम्हाला ज्यावेळेस समजलं त्या पद्धतीने आम्ही दोन हजार नऊ साली आम्हाला माहिती अधिकाराच्या अधिकारी आम्ही काम आम्ही गप्प बसलेलो का? आम्ही दोन हजार नऊ साली सुद्धा ते माहिती अधिकारातून मिळवलं शिर्के घराणे की बाबा आमचं काय हात आहे का, असं अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने Chhaava वगैरे इकडे इथून तिथून विकिपीडियामध्ये जबरदस्ती पेरलं जाते आणि तुमच्या मनात बिंबवलं जाते लोकांच्या. तर त्यांच्या आम्ही दोन चार वर्षाच्या संघर्षानंतर दोन हजार नऊ साली आम्हाला डॉक्टर भास्कर घाटावकर संचालक होते, पुरा पुरालेख संचालक महाराष्ट्र शासनाचे, त्यांनी आम्हाला पत्र दिलं की नाही असा कुठलाही पुरावा नाही. मग त्यानंतर सगळ्या गोष्टी केल्यानंतर बघा ह्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने आज कुणी कुणाला हाती पायली काय हातीच्या पायाखाली घातलं, कोण चिटणीस कोण कारकून काय गोष्टी ह्या संशोधनाचा भाग आहे. आम्ही इतिहास तज्ञ नाहीत, आम्ही फक्त महाराष्ट्रातले एक सामान्य नागरिक, एक समूहभक्त, शिवभक्त म्हणून एक शिर्के घराण्यातला एक सदस्य म्हणून आम्ही बोलतोय की अशा पद्धतीचं लिखाण हे कुठल्या तरी आज आमच्या शिर्के घराण्यावर आले, उद्या दुसऱ्या करणं. बघा तुम्ही मध्ये तानाजी चित्रपटाला एका त्याला वेगळ्याच घराण्याला बदनाम केलं गेलं. हे असं सिरियली एक मोठं षडयंत्र आहे. पुढच्या दहा वर्षात हिरो बदलणार आहे, आज खलनायक बदललाय.
पण
मग अशा पद्धतीचं चित्र व्हायला नकोय, मनगडंग इतिहास तिथं नको रुजू व्हायला. आणि नव्या पिढीला लिखाण बघा, आमच्या लहानपणी काही चित्रपटाचा सॉरी इतिहासाचा काही भाग आम्हाला शालेय शिक्षणात होता, आज तो पूर्णच गायब झालेला आहे. आज तो पूर्ण गायब झालेला आहे. पूर्ण येणाऱ्या काळात युट्यूब आणि चित्रपट हे इतिहास होतील, हे थोडं तर थांबलं पाहिजे, हे खरा इतिहास लोकांपुढे आला पाहिजे. मी काय म्हणतो, खरा इतिहास ह्या संशोधनाचा भाग असल्यामुळं ह्या पद्धतीने चित्रीकरण करून लोकांपुढे आणून हे फसवणूक करणं, बदनामी करणं, समाजात तेढ निर्माण करण्यासाठी आम्ही उतेकरांना आता सोडणार नाही, हे तर नक्की.
पण
आम्ही त्यांना लीगल नोटीस हॅलो
पण तुम्ही लक्ष्मण उत्तेकरांची जी व्हॉइस क्लिप आहे ती ऐकली असेल, शिर्के घराण्याच्याच एकांशी ते बोललेले आहेत, त्यांनी ती माफी तर मागितलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही ते कादंबरीवरनं घेतलं होतं, त्यांनी माफी मागितलेली आहे त्या सगळ्या संदर्भात.
बघा, माफी मागितली म्हणजे काय, वर माफी मागायची मरण आत्मा बुक्याचा लात मारा द्यायचा नाही चालणार. तुम्ही नुसती माफी मागून चालणार आहे का? तो एक दोन मिनिटाचा जो पूर्ण चित्रपटामध्ये जास्त सीन नाही, एखाद दोन मिनिटाचा असेल तो वगळावा.
आमची मागणी एकच आहे की बाबा आम्हाला बघा, आम्ही चित्रपट रिलीज होण्याच्या आधी बी सांगितलं, चित्रपट रिलीज झाल्यानंतर आम्ही एकच सांगितलं की बाबा आता शिवजयंतीमुळे आम्ही असला कुठला राडा सामाजिक तेढ निर्माण होऊ शकतो, त्याच्यामुळे आम्ही शिवजयंतीपर्यंत थांबलो.
हं. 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 हं.
शिवजयंती नंतर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं जगाला की नाही, शिर्के घराणं यात निर्दोष आहे, याच्यात कसल्याही पद्धतीने भरकवण्याचा आणि आम्हाला जे बदनाम करण्याचे षडयंत्र असेल ते आम्ही हानी पडो आणि त्याला त्याची किंमत मोजावी लागेल.
हं. हं. पण आता अगदी शेवटाकडे मला यायचं आहे, एक दोन प्रश्न विचारायचे म्हणजे आता तुम्ही म्हणताय की किंमत मोजावी लागेल. आता त्यांनी माफी मागितल्यानंतर काय तुमची काय मागणी आहे? आता काय केलं पाहिजे याच्यावर?
माफी म्हणजे काय?
हं.
बरं ऐका, ज्या बघा तुम्ही पहिले पण काही सीन वगळलेत, काहींचा आक्षेप झाला होता ते सीन सीन वगळलेत.
हं. हं. पण ते रिलीजच्या आधी वगळले गेले ना, आता तर रिलीज झाला सिनेमा सगळीकडे पोहोचलाय.
मग आम्ही रिलीजच्या आधी तुम्हाला सांगितलं होतं, कळलं होतं उतेकरांच्या डोक्यामध्ये खूप पाणी झाले का, त्यांच्या डोक्याला गंज चढलाय का?
हं. हं.
आम्ही सांगितलं होतं की ह्या आधीच तुम्ही रिलीज करा, ह्या व्यवस्थित दुरुस्ती करून.
हं. हं.
त्यांनी का नाही ऐकलं?
हं. हं.
ते ऐकायला पाहिजे सर. असा बघा, राजेश शिर्क्यांच्या विरोधात शिर्क्यांच्या विरोधात ह्या महाराष्ट्रातला बदनाम करण्याच्या विरोधात कुठलाही पुरावा नाहीये आणि आम्ही सगळं सबळ भरपूर पुरावे आणून लिगल नोटीस दिलेली आहे त्यांना आणि हे कोर्टमध्ये सिद्ध करणार.
हं. हं.
आम्ही कोर्टमध्ये जाणार, सुप्रीम कोर्टात जाणार, राष्ट्रपती पदापर्यंत जाणार, सगळ्या क्षेत्रात आम्ही कानुनी लढाई लढणार.
हं. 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 हं.
ही विचारांची लढाई आहे, कुणाचा विचार करू शकत नाहीये, इतिहास कुणी बदलू शकत नाही, हे आम्ही जगाला दाखवून देणार, हे आम्हाला तुम्हाला सांगायचंय.
हं. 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 अगदी शेवटी मला विचारायचं आहे, हा सिनेमा आल्यानंतर किंवा ही पात्र दाखवल्यानंतर किंवा कादंबरीनंतर तुम्ही म्हटलात अनेकदा तुम्ही ते अ, मागवण्याचा प्रयत्न केला, ते अ, चुकीच्या गोष्टी समोर आणण्याचा प्रयत्न केला, पण शिर्के कुटुंबाला काय कुठच्या गोष्टीला सामना करावा लागतो आहे?
हम्म. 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 हम्म.
एक अ, ज्या पद्धतीने फितुरी दाखवलेली आहे, ते गद्दारीचं वगैरे असं कोणी हिनवतंय का, बोलतंय का? काय तुम्हाला सिनेमानंतर असं काही झालंय का?
नाही का बघा, शिर्के घराण्याचा इतिहास आता बघा, आत्ताच्या पिढीला समजा आता पाचवी सहावी त्याला इतिहास कधी वाचला नाहीये, इतिहास समजत नाहीये, माहिती नाहीये, त्या लोकांना भावनिक होतात.
हं. हं. हं.
बघा चित्रपट खूप सुंदर बनवला आहे, हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय सर, तुम्हाला एवढा पुन्हा सांगतोय की चित्रपट एवढा सुंदर आजपर्यंत जगात संभाजीराजे पोहोचण्यासाठी कुणी एवढ्या लेवलला गेलं नव्हतं, ते उतेकरांनी केलं, त्यांचं कौतुक आहे.
हं. हं. हं.
परंतु उतेकर त्याच वेळेस विसरलेत की त्यांनी ज्या पद्धतीने तोडमोड करून एक जाणीवपूर्वक कुठला तरी सीन वगळून कुणाला तरी वाचवण्यासाठी कुणाला तरी फसवलंय, ह्याच्या विरोधात आम्ही बोलतोय.
हं. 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 हं, हं.
आणि बाकीच्या आमची मागणी पण नाहीये बाकीच्या गोष्टीची.
हं. पण मला एक समजून घ्यायचं आहे, माझा प्रश्न तुम्ही अ, ऐकला नसेल कदाचित, की अशी जेव्हा मांडणी केली जाते किंवा एखादं पात्र अ, निगेटिव्ह ह्याच्यामध्ये दाखवलं जातं, विलनच्या ह्याच्या स्वरूपात दाखवलं जातं, तेव्हा त्याच्या कुटुंबाला काय सहन करावं लागतं? तुम्हाला काही सहन करावं लागलं या सगळ्या गोष्टीमुळे?
बघा, शिर्के शिर्के घराण्याचा इतिहास खूप ज्वलंत आहे, खूप तेजस्वी आहे.
हं, हं.
हे आज नाही, छत्रपती शिवाजी राजांनी शिर्के घराण्याची मुलगी पत्नी म्हणून स्वीकारली होती.
हं.
पिलाजीराजे शिर्के हे महाराष्ट्राचे छत्रपतींचे छत्रधारी होते. बघा, हे इतिहास काय छोटा नाहीये. मी मी म्हणत नाही की आम्ही श्रेष्ठ आहेत, छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत आम्ही, परंतु त्यांचे सेवक आहेत, त्यांची आम्ही नितांत आदर आणि त्यांचा आदर्शावर आम्ही चालणारे व्यक्ती कुटुंब आहे. परंतु आज तुम्ही सांगा, अशा महान कुटुंबाचं जे की स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान असणाऱ्या कुटुंबाला ज्या पद्धतीने बदनाम केलं जाते, याचा अर्थ कुठल्या तरी नाकर्त्या ज्या जे समाजात ना मान नाही अशा कुटुंबाला तुम्ही पुढे आणण्याचा प्रयत्न करताय असं मला वाटतंय. आणि ह्या कुणी अपमानित करू शकत नाही. आमचे मित्र परिवार, आमचे आप्तेष्ट, आमचे जवळचे सगळे स्नेही, ह्या सर्वांना माहिती आहे इतिहास काय आहे. आणि ते सर्वांनी माझ्याकडे फोन, आमच्या सर्वांना फोन करतात की साहेब खूप चुकीचे दाखवले, चित्रपट खूप सुंदर आहे, बाकीची गोष्ट, पण ज्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आम्ही आज झालोय. आज मी जस्ट मला मला सन्माननीय ज्येष्ठ लेखक ज्ञानेश मोरे साहेबांनी फोन केला, जे की मराठी साहित्य वगैरे हे ते खूप मोठे पुरस्कार प्राप्त आहेत, बाकीच्या गोष्टी ते लेखक आहेत, त्यांनी सुद्धा महाराणी येसुबाई यांनीविषयी खूप मोठा ग्रंथ लिहिला आहे आणि आता ते शंभू चरित्र पण लिहित आहेत. त्यांनी आता जस्ट म्हणले की सर शिर्के साहेब, आम्हाला अक्षरशः चित्रपट पाहताना कुठं पळू असं झालं, अक्षरशः खूप तोडमोड केली, आम्हाला न पटणार आहे. असंच बऱ्याच लेखक, संशोधक आणि इतिहास तज्ज्ञ मंडळांचे आम्हाला फोन आले, आमचे आप्तेष्ट नातेवाईकांचे फोन आले, महाराष्ट्रातील तमाम शंभू शिवभक्तांचे फोन येतात की बाबा ह्याला आम्ही सहमत नाहीये, परंतु याला कुठेतरी आपण आवाज उचला अशी त्यांनी विनंती केली. नंतर आम्ही पुढे.
निश्चित. अगदी शेवटचा प्रश्न, आता ह्या सगळ्यावर तुम्ही कायदेशीर लढाई लढत आहातच, आता सिनेमा तर रिलीज झालेला आहे, तो लोकांपर्यंत पोहोचतोय, लोक बघता आहेत, त्याच्यावरनं प्रेरणा घेत आहेत, अनेक गोष्टीची चर्चा होती आहे. आता तुम्ही काय भूमिका घेत आहात? म्हणजे कायदेशीर लढाई तर होईलच, ती कोर्टामध्ये लढली जाईल, याच्या पलीकडे तुम्ही कशी लढाई लढणार आहात?
बघा, आम्ही छत्रपती शिवराय आणि संभाजीराजांचे मावळे आहेत, हे आम्ही कानून लढाई लढणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही बरेचसे गोष्टी रस्ते उतरणार, अजून बरे बरेच गनिमी कावा आम्ही करणार आहेत. उद उतेकरांना आम्ही छत्रपती संभाजीराजांनी शिवरायांचे मावळे काय असतो, गनिमी कावा असतो हे लवकर कळल. मला असं त्यांना परत एकदा वॉर्निंग द्यायची आहे, विनंती करायची आहे, विनंती वजा इशारा करायचा आहे की त्यांनी लवकरात लवकर त्याच्यावर यावं, ते आक्षेपार्ह कंटेंट्स वगळावेत आणि हा सुंदर चित्रपट जगासमोर आणावा. आम्ही अभिमानाने जावं, समाजात वाटावं की हा खरा इतिहासाने दाखवला, अशा पद्धतीने कार्य करावं. आणि शासनाने सुद्धा शासनाला सुद्धा विनंती आहे की त्यांनी असं दुफळी माजवणाऱ्या चित्रपटाला त्यांनी त्वरित, मी म्हणतो बंदी घालायची नाहीये, आज आम्ही त्या चित्रपटाला बंदी घालू शकतो, परंतु ती बंदी आम्हाला बरेच लोक म्हणतात तुम्ही बंदी घाला आणि कोर्टात जा, परंतु ते का ते नाही. छत्रपती संभाजीराजांचा एवढा ज्वलंत इतिहास पहिल्यांदाच समाजापुढे येतोय, ते गेलाच पाहिजे. आम्ही जागतिक ते पण फसू, परंतु जे आक्षेपार्ह कंटेंट आहे ते लवकर बघा. आणि जे ना आता तुमच्याकडे काही पुरावा नाही, काही नाही, ठोस काही संदर्भ नाहीये, आणि जाणीवपूर्वक आम्ही म्हणतोय ना आमच्याकडे पुरावे आहेत, ते पुरावे आम्ही आणत नाहीये, कारण जाती भेद निर्माण होऊ शकतात.
याची आम्ही जाणीव ठेवतोय.
हं.
आम्ही शिवजयंतीपर्यंत थांबलो कारण जातीय तेढ निर्माण होऊ शकतो, समाजात दुफळी निर्माण होऊ शकते, अडचणी येऊ शकतात, अराजकता मारू शकते आणि नाहक महाराष्ट्राला, देशाला खूप मोठं नुकसान होईल.
हं. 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 हं.
ह्या हेतूचे आम्ही नाही. मला असं वाटतं इथपर्यंत जाण्यापेक्षा मला असं वाटतं उतेकरांनी समज घ्यावी, थोडंसं बुद्धीचा वापर करावा, ते जे काही आक्षेपार्ह कंटेंट्स आहेत ते त्वरित वगळावेत आणि हा सुंदर चित्रपट जगापुढे आणावा.
हं. हं. निश्चितच दीपक राजे शिर्केजी, तुम्ही वेळात वेळ काढून आमची संप संवाद साधला आणि ही सगळी माहिती दिली त्याच्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे तुमचे आभार.
जवळ
पण ज्या पद्धतीनं राजेश शिर्के यांनी सांगितलेलं आहे की चित्रपटामध्ये जे आक्षेपार्ह गोष्टी आहेत त्या वगळण्यात याव्यात अशी त्यांनी मागणी केली होती. अर्थात ते कायदेशीर लढाई लढणार आहेत आणि इतर मार्गाने सुद्धा ते न्याय मिळवण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण एक मुद्दा त्यांनी अधोरेखित केला तो म्हणजे इतिहासावर काही लेखन करत असताना किंवा इतिहास हा चित्रपटाच्या स्वरूपात मांडत असताना तो सगळ्या बाजूंचा इतिहास व्यवस्थित त्याच्यामध्ये आलेला पाहिजे, योग्य गोष्टी त्याच्यामध्ये मांडल्या पाहिजे आणि त्या मांडल्यानंतरच हा चित्रपट लोकांपर्यंत पोहोचवा. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये चित्रपटालाच इतिहास समजला जातो आणि त्याकडे तशाच अर्थाने बघितलं जातं. त्याच्यामध्ये जर एखादी गोष्ट मोडतोड करून दाखवली असेल किंवा चुकीच्या पद्धतीने मांडली गेली असेल तर लोकांमध्ये तसाच समज होत असतो. त्यामुळे असे चित्रपट करत असताना, ऐतिहासिक चित्रपट करत असताना काळजी घ्यायला हवी असं सुद्धा त्यांनी या सगळ्या संदर्भातनं सांगितलेलं आहे. अर्थात या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे काय होतं याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.